पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय सर्व नागरिकांना गणेशोत्सव निमित्त शुभेच्छा आज आगमन होत आहे आणि आपले हा महत्वाचा सण आहे ज्याच्यामध्ये सर्वांनी हर हर्षोल्लासाने आणि जोमाने साजरा करायचे आहे हा सण सुरक्षित आणि शांततेने पार पाडेल याच्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहेत या बंदोबस्त साठी दलाचे जवळपास आणि अंमलदार क्यू आर टी आर सी पी एस आर पी एफ होमगार्ड इत्यादी यांचा समावेश आहे या सण शांततेने आणि सुरक्षिततेने होईल याच्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे आज वितने या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की जे नॉईज लेवल आहे ते आपल्याला या संचे दरम्यान कमी ठेवायचे आहे त्याच्यामुळे जे आपले वरिष्ठ नागरिक आहेत तसेच जे लहान मुलं आहेत आणि इतर डोमेस्टिक पेट्स वगैरे आहेत त्यांना कुठल्या प्रकारे इजा होणार नाही त्याचबरोबर मागच्या काही वर्षी लेजरच्या उपयोग मुळे बरेच मुलांना आणि सिनियर सिटीजन सिटीजन यांच्या टोळ्याला इजा झाली होती त्याचा पण कृपया करून वापर टाळावा हा सण आपण सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा सण आहे आपण सर्वांनी हर मिळून हर्ष आणि जोमाने तसेच शांततेने आणि सुरक्षिततेने पार पाडायचे आहे आणि यासाठी मी परत एकदा आपण सर्वांना शुभेच्छा देतो